मिळे अर्धही क्षण नाना साधने करिताही. अनंत त्या ठिकाणी काय किती जरी आपण पैसा दिला तरी नाही मात, आयुष्य मिळणार नाही. म्हणून विलाज नाही. नाशिवंत नाशिवंत म्हणता महाराज, बराच वेळचं तुम्ही चालले नाशिवंत देह नाशिवंत देह. एका साधकानं प्रश्न केला, म्हणजे किती नाशिवंत? अहो नाशिवंत नाशिवंत म्हणताना तुम्ही किती नेमका नाशिवंत सांगा की आम्हाला. काय दोनदा मंत्री झाला आणि प्रॉपर्टी पुष्कळ कमवली आणि एक दिवस अवस्था बदलली महाराज. त्यांनी मुलाला आवाज दिला, ए बाळा इकडे. काय आता माझं काही खरं दिसत नाही, कारण मरावं लागलच. ऐका, इच्छा असली तरी आणि इच्छा नसली तरी मरावंच लागल. मरण चुकणार नाही, अटळ आहे. मरणार सर्व जगच आहे, परंतु समाधानानं मरा. समाधानानं मरणं आलं पाहिजे आम्हाला. झालं का? मरण आता सांगितलं महात्म्यांच्या दृष्टिकोनामधून ते मरण सोहळा आहे. आपण प्रमाणही दिलं, आपुले मरण पाहिले मी डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. हे मरणाची अवस्था आहे. विचार करा. सांगितलं काही हरकत नाही, पुष्कळ प्रॉपर्टी कमवली, एक काम कर, माझी जर वाचा बंद झाली आणि मला तुला पाहताय आलं नाही तर मी कुठं कुठं संपत्ती ठेवली त्याची यादी देतो, कागद आणि पेन घेऊन ये. अरे साधकानं विचारलं, नाशिवंत नाशिवंत म्हणता किती नाशिवंत? मुलगा घरात गेला, कागद आणला, वडिलाजवळ कागद दिला, पेन विसरली, पुन्हा घरात गेला, पेन घेतली, वडिलाजवळ आला, वडिलाच्या हातात पेन देणं आणि वडिलांना मान टाकणं, एवढा नाशिवंत. ज्ञानोबारायला विचारलं, तुमच्याकडे पुरावा आहे का काही? ज्ञानोबारायांनी सांगितलं, हे काळानळाचे तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाक पाखडी तव हे सरी, आयुष्य क्षण एकोपी न लभ्यते स्वर्ण कोटीभी. जग जिंकणारा राजा सिकंदर, इतिहास सांगतो आपल्याला, जग जिंकण्याचा प्रयत्न केला सिकंदरानं महाराज, सामान्य नाही. आणि एक दिवस अवस्था बदलली. काय करावं, अवस्था बदलली महाराज. बाबूजीनं फार गोड वर्णन केले महाराज. एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानसा तुझिया आयुष्याचे.
पांघरशी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा, कपड्यासाठी करीशी नाटक तीन प्रवेशांतरी. ज्याला वाल्मिक पदवी मिळाली कलियुगाच्या अण्णासाहेबांना, कारण त्यांचं काव्य हे सामान्य नाही. विचार करा. चला, वस्तुस्थिती मला एक म्हणायचंय की असा असणारा हा देह आहे. सिकंदराने जग जिंकण्याचा प्रयत्न केला, एक दिवस अवस्था बदलली. माझ्या राज्यातले विद्वान लोक मला माझा देह संपू देणार नाही अशी कल्पना केली. मात्र अंतिम अवस्था ही सत्य, मरण अटळ आहे, न टळणार आहे. त्यावेळेस क्या जीवन की पकरो आस, हाथों में लिया नहीं तेरा घास. अरे काय विश्वास आहे? नाहीच विश्वास. विचार करा. आणि आवाज दिला प्रधानजीला, ओ प्रधानजी, इकडे या. काय? माझ्या अवस्था बदललेली आहे, माझा देह निचेष्टित पडला नाही या जमिनीवर, त्या तिरडीवर अंथरून टाका आणि संपूर्ण देहावर पांघरून टाका आणि दोन्ही हात मात्र उघडे ठेवा, माझे बाजूला ठेवा आणि जगाला उपदेश करून जाणारा सिकंदर राजा आहे, लक्षात घ्या. अरे जसा आलो, जग जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तसाच खाली हाताने निघून चाललो. म्हणून जाणार आहे त्रिकाल सत्य, लक्षात घ्या. तत्वज्ञानाचा थोडा विचार केला तर नाशाचे तीन प्रकार आहेत महाराज. स्वभावता नाश, परत नाश आणि आश्रय नाश. आंबा हा नासणाराच आहे, तसा शरीर जाणारच आहे आयुष्य संपल्यानं. एक चित्र काढलं या भिंतीवर, ते भिंतीवरचं चित्र कुठपर्यंत आहे? पडून गेली या भिंती, चित्राची केवळ होय माती. मला सांगा, आश्रय संपला, चित्र संपलं तसं. आणि परत नाश, घटावर काठीचा वार जसा अस्तित्व शिल्लक राहत नाही, तसं देहाचं काहीच महाराज नाही. म्हणून नाशवंत देह नाशेल हा जाणा. का हो महाराज, मग असा जर देह आमचा नाशवंत आहे तर त्याच्यासाठी काही पर्याय आहेत का तत्वज्ञानात? महाराजांनी सांगितलं, आहेत ना रे बाबा. काय? का रे उच्चाराना वाचे नाम. या कलियुगात नाम श्रेष्ठ आहे. कलियुग जरी अवगुणी आहे, दुर्गुणी आहे, पण कलियुगातलं एक सद्गुण आहे, लक्षात घ्या की नाम श्रेष्ठ आहे. कलेर दोष निघे राजन, हेको नास्ति महान गुणः. कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त बंध परम व्रजे. अवस्था साधण्याची क्रिया नामचिंतनामध्ये. म्हणून कोण्या अवस्थेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी करा. बाबांनी हेच केलं आयुष्यभर, मला माहिती. पंढरीची वारी आली की तळमळ असायची. विचार करा, मला चार दोनदा विचारलं, म्हणजे महाराज पंढरीची वारी आली जवळ. आली बाबा, आली पंढरीची वारी. पांडुरंगाला आमचा नमस्कार सांगा. काय तळमळे महाराज, माहेराचा काय येईल निरोप. ही अवस्था आहे, लक्षात घ्या. नामचिंतनानं प्राप्त होती हो, अन्यथा दुसरी क्रिया नाही. म्हणून महाराज गोड बोलतात, का रे उच्चाराला वाचे नाम. पण नाम घ्यायचंय महाराज तुमचं, त्या नामानं कोणाचे काही फायदे झाले का? का उगा आम्हाला त्या ठिकाणी शिन देता? अहो, नामानं कोणाचा काही फायदा झाला का, असं तुकोबारायला विचारलं. त्या तुकोबारायनं त्या साधकाला अभंगाच्या दुसऱ्या चरणात उत्तर दिलं.
नामेची तारिले कोट्यान कोटी, नामेची तारिले कोट्यान कोटी.
नामेची तारिले कोट्यान कोटी, तारिले कोट्यान कोटी.
तारिले कोट्यान कोटी, नामेची तारिले कोट्यान कोटी.
नामेची तारिले कोट्यान कोटी, तारिले कोट्यान कोटी.
नामेची वैकुंठी बैसविले, नामेची वैकुंठी बैसविले, नामेची तारिले कोट्यान कोटी, नामेची तारिले कोट्यान कोटी.
नामेची वैकुंठी बैसविले, नामेची वैकुंठी बैसविले, नामेची तारिले कोट्यान कोटी, तारिले कोट्यान कोटी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आपला जवळजवळ वेळ होत आलेला आहे. नामेची तारिली कोट्याने हे कोटी. नामानं कुणाचा फायदा झाला का? पुरावा दिला महाराज शास्त्रानं. ऐका, एक महाहत्यारी आणि एक महापापी. अजामिलोपि पापात्मा यन्नामोच्चारणादनुः प्राप्तवान परमं धामं त्वं वंदे लोकसाक्षिणम. लक्षात घ्या, पापात्मा शब्द वापरलेला आहे. अजानाम ब्रह्म, ज्याला पापात्मा वापरलेला आहे शब्द, त्यानं पापा अजामेळ, लक्षात घ्या, अजानाम ब्रह्म, ज्यानं ब्रह्माचा मेळ लावला तो पापात्मा कसा? इथं ज्ञानोबराच्या ओवीचा समन्वय लावा. अगा नावे घेता ओखटी, जे आघविया अधमांचे शेवटी, ते पापयोनी किरीटी जन्मले जे. महादोषाचा मरगळ अतिनष्ट अजामेळ, तोही नामे केला शीतळ, ऐसा प्रताप आगळा नामाचा. म्हणून नाम ज्याच्या जीवनामध्ये नाही त्याच्या क्रिया संपूर्ण व्यर्थ आहे जीवन, लक्षात घ्या. जसं ऐका, नदीचं पात्र खूप मोठं आहे. काय? नदीचं पात्र खूप मोठं आहे, परंतु पाण्याचा एकही थेंब नाही. नदीला शोभा आहे का? आहे का? नाही. शाळेत दररोज ये उपस्थिती आहे, पण शाळेत बसल्यानंतर शाळेत गुरुजी काय सांगतात याच्याकडं लक्ष नाही आणि मग परीक्षेत काहीच आठवत नाही. बरोबर आहे? चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे महाराज, वाईटच आहे. म्हणून खोड्या करायचं सोडून द्यायचंय. काय करायचं? खोड्या करायचं बंद करायचं. ऐका, नामानं अनेकांचे फायदे झालेले आहेत. एक महापापी आणि एक महाहत्यारी खूप प्रमाण आहेत, आपल्याला म्हणायचं नाही. नामे तारिले अपार, महापापी दुराचार. आणि एकाला तर महाराज राम राम म्हणता येत नव्हतं. कोण? वाटपाडा कोळीकू, नामस्मरे तो वाल्मिकू. मला सांगा, राम राम म्हणता येत नव्हतं नाही का? मरा मरा म्हणायचा, मारा मारा म्हणायचा. पण त्यानं अवस्था साधली त्या नामचिंतनानं. उलटा नाम जगत जनु जाना, वाल्मिकी भय ब्रह्म समाना. उलटा नाम जगत जनु जाना, वाल्मिकी भय ब्रह्म समाना.
राम सिया राम जय राम सिया राम, राम सिया राम जय राम सिया राम, ओ राम सिया राम जय राम सिया राम, राम सिया राम
जय जय सिया राम.
उलट्या नावानं अवस्था साधली ना महाराज. आणि कलियुगात ते नाम श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. इतर साधनं नाही. कलियुग केवल नाम आधारा, सुमरी सुमरी भव उतरी पारा.
कलियुगात श्रेष्ठ नाम आहे, पण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तबंध परमृजित. आपले सर्वांचे लाडके बाबा प्रातस्मरणीय नथुरामजी बाबा केळकर म्हणायचे, नामाबद्दल माणसानं काहीच सांगत जाऊ नये, फक्त एक ज्ञानेश्वरी मधली ओवी सांगत जा. कोणती? तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, ते नामची नाही पापाचे ऐसे गेले. यमदमा अवकडा आणिली, तीर्थे ठायावरून उठविली, यमलोकीची खुंटली रहाटी आघवी. यमु म्हणे काय यमावे, दमु म्हणे कवना ते दमावे, तीर्थ म्हणती काय खावे, दोष उखदाशी नाही. ऐसे माझे नि नाम घोषे, नाहीची करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरली. आणि मग नामानं ती क्रिया साधल्या जाती, लक्षात घ्या, काय उपयोग नाही. शरीर सुंदर आहे, पण शरीरात सूक्ष्म आत्मा असणारा जीवात्मा संपला, शरीराला महत्व आहे का? महत्व नाही. तसं नाम जर जीवनात नसलं तर नामाविन व्यर्थ क्रिया आहेत संपूर्ण. म्हणून नामस्मरण करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. इतर साधनं या कलियुगामध्ये नाहीच चालणार. म्हणून अवघ्या वाटा झाल्या क्षीण बरोबर येते, परंतु वाटा क्षीण नाहीत, वाटेनं जाणारा क्षीण आहे. मला सांगा, रस्ता थकला का रस्त्यानं जाणारा? जाणारा थकला. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तपे तीर्थ जगी दान व्रते. नाही महाराज, ही आमच्या ठिकाणी ताकद राहिली नाही. का नाही? श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुनाम गुरुवर्य आत्ताच परवा एकादशीला, मार्गशीर्ष वद्य एकादशीला गुरुवर्य वेदांत केसरी रंगनाथ गुरुजी महाराज परभणीकर यांचं पुण्यस्मरण झालंय. मला सांगा, आणि या संतांनी जीवनात येऊन काहीच केलं नाही, फक्त नामचिंतन केलं. आणि त्या नामानं जीवनामध्ये फार मोठा आनंद त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, लक्षात घ्या. मग ते नाम कसं घ्यावं आम्ही? भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायामध्ये 10वा श्लोक पाहून घ्या. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. वस्तुस्थिती, तेषां सततयुक्तानां, युक्तानां सततं तेषां भजतां प्रीतिपूर्वकं. प्रीतिपूर्वकम या शब्दावर अंडरलाईन करा.
प्रेमानं देवाचं नाव घ्या. भजन कीर्तन करणारे सगळेच आहेत, पण प्रेमानं देवाजवळ जाणारे कमी आहेत. आणि देवाला प्रेम लागतं, बाकी काही लागत नाही. गणिताच्या सूत्रामध्ये जर सांगायचं ठरवलं तर कसं नाव घ्यावं? 8च्या पाढ्यासारखं नाही, 9च्या पाढ्यासारखं. कारण 8चा पाढा कसा जरी फिरवला तरी आपल्या जागेवर बसत नाही, आणि 9चा पाढा कसा जरी फिरवला तर आपली जागा सोडत नाही. तुम्हाला 8चा पाढा येतो का? सांगा. 8 1 8, 8 दोन्ही 1 अधिक 6 बरोबर किती? 7. इथे एक कमी झाला. 8 त्रिक 2 अधिक 4 बरोबर, मोठ्याने आवाज, इथे एक कमी झाला, बरोबर आहे. 8 चौक 3 अधिक 2 बरोबर, इथे एक कमी झाला. 8 पंचे इथं अर्धाच झाला. 8 सका 4 अधिक 8 बरोबर 12, इथं दीडपट वाढला. 8 साती 5 अधिक 6 बरोबर, इथं पुन्हा एक कमी झाला. 8 आठी 6 अधिक 4 बरोबर, पुन्हा इथे एक कमी झाला. 8 9 7 अधिक 2 बरोबर, पुन्हा इथे एक कमी झाला. आणि अर्धाही बद्री नारायणला जाऊन आला, पण जशाल तसाच. महाराज एवढा फिरला पण स्थिर राहिला नाही. 9चा पाडा कसाय फिरवा, जागा बदलत नाही. बघा, 9चा पाडा येतो ना तुम्हाला? 9 1 9, 9 दोन्ही 1 अधिक 8 बरोबर 9 त्रिक 2 अधिक 7 बरोबर, मोठ्याने बोला बेरीज. 9 चौक 3 अधिक 6 बरोबर 9 पाची 4 अधिक 5 बरोबर 9 सका 5 अधिक 4 बरोबर 9 7 6 अधिक 3 बरोबर 9 आठी 7 अधिक 2 बरोबर 9 9 8 अधिक 1 बरोबर 9 दाही. एवढा फिरवला, जागा बदलली का? तसं जीवन स्थिर करायचं. आणि ती स्थिरता जीवनामध्ये कशाने प्राप्त होती? नाम. म्हणून नामानं काय होतं? पापाची निवृत्ती होती महाराज. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम. महाराज, पापाची निवृत्ती होती नामानं. आपलं किती जरी पाप असलं तरी ते संपून जातं, लक्षात घ्या.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
जन्मांतरीचं पाप संपून जातं, लक्षात घ्या. जेथे तुझ्या कीर्तनाचा घोष, जळती पापे पडती दोष, काय उणे आम्हा आनंदास शिव ब्रह्मरस तुका म्हणे, म्हणून नाही काही चिंता. हा रस आनंदाचा घोष करा हरिनामाचा, कोण हा दैवाचा भाग पावे येतील, पुण्य पाहिजे बहुत. महाराज, नामस्मरण घेण्याकरता पुण्य लागतं आणि ते पुण्य याच जन्मात करता येतं तयार, लक्षात घ्या. म्हणून मला एक प्रश्न पडतो सकाळी हरिपाठ म्हणत असताना, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, बरोबर आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आपण म्हणतो, पण कोण म्हणा? नाही, आपण स्वतःच म्हणा, लक्षात घ्या. म्हणून नामानं ती अवस्था साधल्या जाती. म्हणून कारे उच्चाराना वाचे नाम, मला नामेची तारिले कोट्यानही कोटी, यादी दिली संप्रदायात नामानं तरलेल्याची, लक्षात घ्या. आणि नामानं पुन्हा कोणती अवस्था प्राप्त केली? नामेची वैकुंठे बैसविले. महाराज, ही अवस्थाही त्या ठिकाणी प्राप्त झाली. म्हणून इतर साधनं कशी आहेत महाराजांनी वर्णन केलेले. नामा परते सार नाही त्रिभुवनी, हे का तुम्ही मनी आठवाना. म्हणून इतर साधनं नाहीत आणि आहेत. नारद भक्ती सूत्रामध्ये काही साधनाचा विचार आलेला आहे. नामाच्या परमोच्च क्षणापर्यंत जाण्याकरता तत्वज्ञानानं काही विशेष मार्ग सांगितलेले आहेत, लक्षात घ्या. कोणते? सातू, कर्म, ज्ञान, योग, अपि अधिकतरा भक्ती ही. कर्म मार्गापेक्षा ज्ञान मार्ग श्रेष्ठ आहे, ज्ञान मार्गापेक्षा योग मार्ग श्रेष्ठ आहे, योग मार्गापेक्षा अपि या शब्दाचा अर्थ त्यापेक्षा आणि अधिकतरा या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ. काय श्रेष्ठ आहे? भक्ती. आणि त्या भक्तीच्या अनुषंगानं या नामाचा आधार घेऊन परमतत्वाकडे जाण्याचा विचार करावा माणसाने, लक्षात घ्या. आणि मग असं हे नामचिंतन कोणी दिलं? ते दिले गोपाळे फुकासाठी. महाराज, आम्हाला फुकट मिळाले हो. विचार करा, नाम फुकाचे फुकाचे. हो, वस्तुस्थिती नामानं जीवाचा उद्धार आहे. मला सांगा, तुम्हाला वाटतं की नामानं खरंच माणसाचा उद्धार होतो का? होतो महाराज.
आपण मोठ्या मोठ्यांचा इतिहास पहा. माझी आई सध्या 92 वर्षाची आहे. 92 वर्षाची आई आहे माझी. आणि सकाळी 5 वाजल्यापासून काकडा भजन चालू असतं, ते रात्री 10 वाजेपर्यंत नामचिंतन. लक्षात घ्या, एक गोळी नाही, पडसं नाही, खोकला नाही, टेम्परेचर नाही, ताप नाही, कुठलाच रोग नाही. कशाने हे प्राप्त होत असतं लक्षात घ्या, नामचिंतनानं. पडती 12 वाटा हो नामाच्या चिंतने. म्हणून नामस्मरण कारे उच्चाराना वाचे नाम नामेची तारिले कोट्या नाही कोटी नामेची वैकुंठी बैसविली नामा प्रते सार नाही त्रिभुवनी हे का तुम्ही मनी आठवाना. ते नाम कोणी दिलं? तुका म्हणे नाम वेदाशी आगळी ते दिले गोपाळे फुकासाठी नामेची तारिले कोट्या नाही कोटी नामेची वैकुंठी बैसविले. चला, झालेली सेवा महान वैष्णवाच्या चरणावर अर्पण करून सेवेला विराम देऊ. दरवर्षी पण असाच योग यायला आहे की आपला कार्यक्रमही आहे आणि असाच एक वार्षिक कार्यक्रम पाथरीजवळ टाकळगाव आणला आहे. आता तुम्ही जसे बसलात तशीच तिथं माणसं बसून आहेत आणि ती वेळ आहे. तर आज थोडी वेळ बदलली, दररोजची 12 ते 3 आहे, पण आजची वेळ 2 ते 5 आहे. म्हणून 2 ते 5 या वेळेत जाणं गरजेचं आहे. झालेली सेवा बाबांच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी, महान वैष्णवांच्या चरणी, सद्गुरूच्या चरणी अर्पण करून सेवेला विराम देऊ आपण या ठिकाणी आता. हो, आणि तुम्हाला आता नामदान झालं, नामस्मरण घेतलं तुम्ही, लक्षात घ्या. आता त्याचाही स्वाद घ्यायचा आहे तुम्हाला, पण गडबड करायची गडबड नाही, लक्षात घ्या. तोही आनंद या ठिकाणी मिळवायचा, कारण तो प्रसाद आहे. आणि प्रसाद सेवन केल्यानंतर बुद्धी संयमी, सात्विक आहार सेवन केल्यानंतर जीवनाची उत्तरोत्तर त्या ठिकाणी प्रगती होत असते. आणि भविष्यात तुम्ही फार मोठे आहेत, लक्षात घ्या, फार मोठं व्हायचंय तुम्हाला. म्हणून अशा महान वैष्णवाचा तुम्हाला आशीर्वादाची गरज आहे. आज अनेक लोकांचे त्या ठिकाणी किती आनंद आहे जीवनात, प्रत्येकाच्या जीवनातली थोडा थोडा सिंहाचा वाटा महात्म्यांच्या ठिकाणी, लक्षात घ्या. म्हणून अशा महात्म्यांना त्रिवार वंदन करून सेवेला आपण विराम देऊ. धावती चाल एक होईल आणि झाल्यानंतर सेवेला विराम होईल. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.